लावलेला आहे.
दुकान भाड्याने देणं आहे, भाड्या लवकर ये आणि दुकान घे.
<laughs> निघणार नाही तर बरं. चलो, गौरांश कुठं आहे? तिकडे आहे. तर पाठीमागे मारुतीचं मंदिर आहे आणि इथं मंडप घातले, मंडप, कारण इथं आता सप्ताह वगैरे बसलेला आहे. आणि मग अशी पाय मुरगडल्यासारखा झाला माझा. एका साईडला घेतलेला आधी पुसायचं आणि एका साईडला गौरांशला डोसा करते. तर इथं डोशाचं पीठ रेडी आहे, त्याला मिक्स करायचं. कोण कोण खायचं सोडा सुद्धा टाकतो, तुम्ही ते सुद्धा टाकू शकता.
बघ मम्मी, बाबू असं झाला, एवढं झाला ना.
कोण कोण?
अरे वरती आहे. हे बघा, एवढा झाला ना.
हा माहिती आहे, 10 महिन्याचा भाजी प्लॅनिंग करतोय इथं.
नाही.
आतापासूनच तयारी करून ठेव, आतापासूनच तयारी करून ठेव.
मग
न मला गाडी.
हे विचारलंच तुम्ही?
काय? हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मस्त ना? तर आता सकाळ झालेली आहे आणि आमच्याकडं आज नाश्त्याला आहे डोसा. तर आईंनी काल डोशाला तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत टाकलेली, तर आईंना थोडंसं लेट झालं उठायला आणि आता अशी आंघोळ करून आल्या त्या, मग मीच घेतले वाटायला, नाही तर त्यांनी वाटले असते. तर इथं माझी डाळ वाटून झालेली आहे. डोसा चटणी अशी आज नाश्त्याची सोय आहे आमची. तर दोन्ही डाळ आता मिक्स करून घेते पटापट, कारण माझं ऑलमोस्ट सगळं झालेलं. आणि आई आता येतील बघा, डाळ घेतील, कारण सांबारा बनवायचा होता म्हणून सांबाऱ्यासाठी डाळ घेतलेली आहे त्यांनी. भिजत टाकतील, भिजवली म्हणजे पटकन शिजून जाते. तर असा आहे आमचा बेत आजचा. इकडं मी डाळ पीठ आणि डाळ थोडीशी मिक्स करून घेते उडदाची. मिक्स केली म्हणजे छान होते. काही काही लोक सोडासुद्धा टाकतात, आम्ही नाही टाकला. तर इथं डोशाचं पीठ रेडी आहे, त्याला मिक्स करायचं. कोण कोण खायचं सोडासुद्धा टाकतो, तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. असंच ठेवायचं, ते 10-12 तास मस्त फुगून जातो.
एका साईडला घेतलेला आधी पुसायचं आणि एका साईडला गौरांशला डोसा करते. गुड आफ्टरनून मंडळी. आता चॉकलेट खाते मी. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला, दुपार झालेले आहे आणि गौरांशला सुद्धा मी काय दिलेलं आहे, डोसा आणि चटणी. आता चालले त्याला स्कूलला सोडायला. डेंजर ऊन. गौरांश कुठे आहे रे? चल बघ, अयो बघ माझं पाय चमकला बघ.
काय?
तर पाठीमागं मारुतीचं मंदिर आहे आणि इथं मंडप घातले, मंडप, कारण इथं आता सप्ताह वगैरे बसलेला आहे. आणि मग पाय मुरगडल्यासारखा झाला माझा, नशीब. तर आज उद्याचा शेवटचा दिवस स्कूलला न्यायचा है ना. चला, डोसा आणि चटणी दिलेली आहे. मी सुद्धा नाश्ता केलेला आहे थोडा डोसा आणि चटणी. आईने मस्त करवंद टाकले त्याच्यात, तर मस्त थोडीशी आंबट चिंबट अशी झाली चटणी. आणि आता सोडून पहिला सोडते स्कूलला. तोंड बघ तोंड, सीझन मधला पहिला आंबा. गोड आहे ना? हा गोड आहे.
त्यांनी ना व्हिडिओ बनवण्यासाठी आंबे आणलेले, पण त्यातनं सगळे खराब निघाले. एक चांगला होता तो गौरांशला दिला, कधीपासून आंबा आंबा करत होता. तर त्यातनं मी सुद्धा एक फोड खाल्ली आणि एवढ्या म्हणजे सीझनमधली ही एक आंब्याची फोड आमची होती पहिली, गौरांशने आणि मीच खाल्ली. तर थोडं बरं वाटलं आणि एवढा आंबट नव्हता, गोड होता. तर पहिला खाल्ला. आणि अशा पद्धतीने आंब्याची फोड गेलेली आहे माझ्या तोंडात. आणि इथं वाजलेत 4:45 आणि मी बाहेर बसले. हा आमचा हॉलच्या इकडचा कट्टा आहे आणि हॉलच्या बाहेरचा व्ह्यू आहे सगळा आणि मस्त हवा येत होती, म्हणून मग मी बसले हवा घेत. तर मी हे लिहत बसले की दुकान भाड्याने देणे. आमचं किराणा मालाचं दुकान आहे, ते खाली झालेलं आहे आणि आता ते भाड्याने घ्यायचं आहे. म्हणून आता मी हे असं लिहिलेलं आहे, तर जाऊन चिटकवायचं तिथं. चलो
चल.
लावलेला आहे.
दुकान भाड्याने देणं आहे, भाड्या लवकर ये आणि दुकान घे.
<laughs> निघणार ना आता बरं.
अरे तुला काय
चलो गौरांश कुठं आहे? तिकडे आहे.
बघ मम्मी, बाबू असं झाला, एवढं झाला ना, अयो वरती आहे.
कोण कोण?
हे बघा एवढा झाला ना.
हा माहिती आहे, 10 महिन्याचा.
नाही काय
भाजी भाजी आहे ते किचन मध्ये आहे तो.
नाही, मी येतो किचन मध्ये.
तेवढा ना 9 महिन्याचा, 9 महिन्याचा झाल्यावर मग
ना काय नाही, 3-4 महिन्याचा, 4 महिन्याचं झालं.
हा मग
हे बघ, यो केवढा महिन्याचा आहे?
9.
9. अरे यो 9 महिन्याचा नाव आहे.
9 आहे तो, दिसत नाही तुला?
मी पण 9 होता. हा
तूच तर आहे तो.
9.
तर आता हा बड्डेला जाऊन आलेला आहे आणि चालल्यात गप्पा माझ्यासोबत.
ए एवढा झाला ना. अरे तू एवढं यो किती?
8
8. अरे मी 8वीला आहे ना आता.
8 महिन्याचा, आठवीला काय. मला लागले भूक, आता नैवेद्य दाखवायचं आहे.
8 महिन्याचे नाही, 1-2 महिन्याचे असतात.
तो बघ 1-2 महिन्याचा तिकडं.
ए 8 किती होता?
हा मग
1 झाला, 2 झाला, 3 झाला, 4 झाला.
3 झाला, 4 झाला, 5 झाला, 6 झाला, 7 झाला, 8 झाला असा.
मग जेव्हा 8-9 महिन्याचा झाला ना तेव्हा मग बाबूला घ्यायचं.
काय
बाबूचं नाव पण गौरांग ठेवायचं खरं
कशाला गौरांश कशाला?
नाही ठेवायचं, नाही तर मारणार.
हा आतापासून प्लॅनिंग चालले का तुझे?
नाही, मला बाबूचं नाव गौरांचच ठेवायचं आहे.
तुझा पण गौरांश आणि त्याचा पण गौरांश. ते काय करतोय?
हा मग नाव बदलायचं.
येड लागलंय तुला. हा
माझं नाव माझं नाव काय काय? माझं नाव
रिझल्टवर गौरांचेच आहे ना?
हा.
सगळ्यावर गौरांचे, तर गौरांचेच येणार तुझं. बदली नाही होत आता नाव.
नाही. ग ग गणपतीचं.
आता नाव बदली होत नाही. काय करतोय माझे केस तोडतोय का आता?
गणपती आहे ना, म्हणून गणपतीचं नाव आहे माझं. मग ते बाबूचं पण गणपतीचं, बाबूचं गणपतीचं नाव ठेवायचं.
ते झाल्यावर बघू आपण.
गणपती चांगला आहे.
झाल्यावर बघायचं.
नाही
आतापासून प्लॅनिंग करतोय तो.
आतापासूनच तयारी करून ठेव.
मग.
आतापासूनच तयारी करून ठेव.
मला
हे विचारलंच तुम्ही.
तर इथं गौरांची प्लॅनिंग किती मोठी चालू होती बघितली असाल तुम्ही. तर याच्यापुढे मी काही शूट नाही केलं. आजचा व्लॉग इथं सेंड करते आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बघू मोठा करण्याचा प्रयत्न करेल मी उद्यापासून ब्लॉग. बघूया कसं होते तसं.